शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, जय हो. शेतकरी मित्रांनो, देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, कापसाच्या दरात आता भरपूर बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. परंतु एकच दुखणं आहे की शेतकऱ्याकडील कापूस आता बऱ्यापैकी संपलेला आहे. काही मोजक्या शेतकऱ्या शेतकऱ्याकडे आणि बहुतांश व्यापाऱ्या व्यापाऱ्याकडे मात्र कापूस अजून आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापटा बाजारभाव बघूया. मित्रांनो, पांढरकवडा यवतमाळ येथे कापसाला जास्तीत जास्त आता सात हजार सातशे पन्नासपर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, सेलू परभणी या ठिकाणी सात हजार आठशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर जाऊन पोहोचलेला आहे. <coughs> मित्रांनो, परभणी येथील गंगाखेड या ठिकाणी तर जास्तीत जास्त आठ हजार दोनशेपर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. तर पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, बुलढाणा या ठिकाणी सामती बाजार या ठिकाणी तर सात हजार सातशे पन्नास रुपये हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, बीड या ठिकाणी सुद्धा खाजगी बाजारात जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती ॲग्रो खाजगी बाजार न्यू भारत ॲग्रो कॉटन खाजगी बाजार सात हजार चारशे पन्नास जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर या ठिकाणी सात हजार दोनशे पंचवीस रुपये हा जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती सहासष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंचवीस रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारशिवनी दोनशे एकोणतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. उमरेड दोनशे एकाहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे दहा रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल ऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा पाचशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार नऊशे एकोणऐंशी म्हणजे जवळपास आठ हजाराच्या घरात कापूस जाताना दिसत आहे.